हॅलो, Mi mazi sakhi. चला तर मग आज मी एक रेसिपी शेअर करते तुमच्यासोबत, ती म्हणजे वांग्याचं भरीत. आता वांग्याचं भरीत ते रेग्युलर आपण सगळेच बनवतो, पण मी जे आज बनवणार आहे ते मी जे मार्केटमध्ये सेल करते इन्स्टंट स्टफिंग मसाला म्हणजे भरीत मसाला, हे मी मार्केटमध्ये पण सेल करते. इन्स्टंट स्टफिंग मसाला जर घरी अवेलेबल असेल ना तर आपली कुठलीही रेसिपी म्हणजे भाज्या सहज आपल्या झटपट होतात. आता हे इन्स्टंट स्टफिंग मसाला आहे ना, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे मसाले वगैरे टाकायची गरज पडत नाही. फक्त मीठ आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर फक्त याच्यामध्ये मिक्स करायची आणि मग कुठलेही जे भरीत भा आपण भाज्या करतो म्हणजे भेंडी भरीत, शिमला भरीत, ह्याच्यामध्ये हे आपण यूज करून आपली भाजी झटपट होते. त्यासाठी मी आज वांग्याचं भरीत करणार आहे. म्हटलं चला तर तुमच्यासोबत मी हे रेसिपी शेअर करते. त्यासाठी मी बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, ती मी ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. आता हे जे स्टफिंग मसाला आहे त्याच्यामध्ये आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं, कारण ह्याच्यामध्ये मी मीठ ॲड केलेलं नाही आहे. आणि त्याचसोबत ही बारीक चिरलेली कोथिंबीर, हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं. हे पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मी वांग्यांमध्ये स्टफ करून घेते मसाला. सर्व मसाला मी वांग्यांमध्ये भरून घेतलेला आहे. मध्ये मी तेल तापत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये मी कांदा परतून घेते. आता मी टोमॅटो पण भरपूर टाकते. टोमॅटो छान असं परतून घेतलं आहे. तर टोमॅटो पण फ्राय झालेला आहे. आता मी त्याच्यामध्ये जे भरून ठेवलेले वांगी आहेत ती पण ठेवते. आणि हा जो एक्स्ट्रा मसाला आहे तो पण मी वरून टाकते. सुरुवातीला ही अशीच ठेवायची आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं, पाणी टाकायचं नाही लगेच. आपल्याला जसं लागेल तसं थोडंसं पाणी फक्त शिंपडायचं, असं भरपूर पाणी टाकायचं नाही, नाहीतर मग त्याची टेस्ट जाते. आपण जेवढं कमी पाणी यूज करू ना तेवढं भरीत मसाल्याला टेस्ट पण खूप छान येते. झाकण ठेवते आणि पाच दहा मिनटं असेच पहिले सुरुवातीला मी वाफवून घेते. छान असं मी दोन्ही साईडने उलटून घेतलेलं आहे. अजूनपर्यंत मी पाण्याचा वापर केलेला नाही, जेवढं वाफेवर शिजवता येईल तेवढं मी शिजवून घेतलेलं आहे.
हे थोडंसं शिजत आलेलं आहे. आता मी हलकंसं पाणी वरून शिंपडणार आहे, कारण आतून पण पूर्ण वांगी अशी शिजली पाहिजेत. मी भरपूर पाणी टाकत नाही, थोडंसं शिंपडते. पुन्हा असं जरा मिक्स करून घेते आणि पुन्हा एकदा झाकण ठेवते. आणि पुन्हा असं वाटेल वाटलंच ना आपल्याला की बाबा ह्या अजून शिजायला पाहिजे थोडंसं, तर आणखीन थोडंसं वरून मी पाणी शिंपडणार आहे. छान असं आपलं भरीत वांगं रेडी झालेलं आहे.